नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी, महायुतीला धक्का देत बडा नेता तिसऱ्या आघाडीत सहभागी. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी थेट लढत होणार असं वाटत असतानाच आता तिसऱ्या आघाडीने रंगसिंग फुंकले आहेत. महायुतीत असलेल्या बच्चू कडूंनी अखेर महायुतीतून बाहेर पडण्याची घोषणा केली. त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीच्या एका मुलाखतीत या कार्यक्रमात बच्चू कडूंनी महायुतीतून बाहेर पडत असल्याची मोठी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्येही अमरावतीमध्ये उमेदवार देत बच्चू कडूंनी बंडाळी केली होती. मात्र आता त्यांनी महायुतीला सोडचिठ्ठी दिली. तिसऱ्या आघाडी संदर्भात पुण्यात बैठक पार पडल्यानंतर संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी बच्चू कडू बोलताना म्हणाले की, महायुती बाहेर पडलो हे स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का? आता इथं आलो आहे तर महायुती सोडली असे म्हणत महायुतीला सोडचिठ्ठी दिल्याचे जाहीर केलं आहे. परिवर्तन महाशक्तीच्या चिन्हाबाबत लवकरच कळू. जे धार्मिक कट्टरवादी आहेत त्यांना सोबत घेणं आम्हाला जमणार नाही असे देखील त्यांनी म्हटले आहेत. मित्रांनो, बच्चू कडू यांनी महायुतीला साथ सोडल्यानंतर हा महायुतीला मोठा धक्का मानला जात आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.